आता आम्ही पोचत आहे खेरगाव. खेरगावचा हा आश्रम रोडवरच. इथं परिक्रमावासियांची सेवा केली जाते. आपण इथं थांबू शकता. अटूट खास.
तर मंडळी, आम्ही आज सध्या अटूट खास या गावामध्ये आणि इथं आश्रम आहे. रोडपासून थोडंसं आतमध्ये जावं लागतं. इथं आता आश्रम आहे, थांबणार आहोत आम्ही 10-20 मिनटं आणि मग पुढे जाऊ. आता आम्हाला इथून ओंकारेश्वर बाकी आहे फक्त आणि फक्त 20 किलोमीटर. म्हणजे आम्ही आज संध्याकाळपर्यंत आरामात ओंकारेश्वर पोहोचणार आहोत. नर्मदे हर.
आश्रमावरून निघाल्यावर पुढं पूल आहे, त्या पुलावरून आपल्याला उजव्या हातावर जायचं आहे.
सेवालाल, जय सेवालाल. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे मंडळी जी आहेत ही चालले संत सिंगाजी महाराज यांच्या दर्शनाला. सिंगाजी महाराज, नर्मदे हर. सिंगाजी महाराज एक खूप मोठे ऋषी होऊन गेलेले आहेत आणि तिथे त्यांचं मंदिर आहे मागे. तर ही सगळी मंडळी पायी चालत जात आहेत दर्शनासाठी. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर आताच आपण पाहिलं की हे जे तरुण पिढी आहे ही सिंगाजी महाराज यांच्या दर्शनाला जात होती. तर हे सिंगाजी महाराज कोण? रात्री आम्ही ज्या ठिकाणी मुक्कामी राहिलो तिथले जे संत होते त्यांनी आम्हाला सांगितलं की सिंगाजी महाराज हे शृंग ऋषीचे अवतार मानले जातात. त्यांची समाधी आहे मागे. तर त्यांनी आम्हाला एक प्रसंग सांगितला की एक मुंबईची बाई होती आणि ती सुद्धा परिक्रमेला आलेली होती. तिला सिंगाजी महाराजांच्या दर्शनाला जायचं होतं. मग ते निघाली. 10 किलोमीटर सिंगाजी महाराजांची समाधी आतमध्ये आहे, 10 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं.
मग ती बाई एकटीच होती आणि ती निघाली. तर म्हणत होती मला सिंगाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. पण रस्त्याने जाता जाता तिला रात्र झाली, खूप उशीर झाला आणि समाधी थोडी दूर दूर होती, 4-5 किलोमीटर. तर ते रडायला लागली की सिंगाजी महाराजांचं दर्शन आता होणार नाही, आता मला उशीर झाला, तिथे कोणी दिसत नाही, काही नाही, रडायला लागली. तर असं सांगतात त्या संत महात्म्याने आम्हाला सांगितलं की सिंगाजी महाराज यांनी एका माणसाचं रूप धारण केलं आणि बैलजोडी घेऊन त्या बाईपर्यंत आले आणि म्हणाले, आई तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे ना महाराजांचं, चला बसा गाडीमध्ये आणि चला. मग ती बाई बैलगाडीमध्ये बसली आणि तिथे एक पूल आहे, पुलाच्या पुढं समाधी आहे, त्या पुलापर्यंत ते बैलगाडी घेऊन त्या बाईला घेऊन गेली आणि म्हटले, आई आता इथून पुढे तुम्ही दर्शन घ्या, माझं काम झालं, मी निघतो. ती बाई म्हणाली, अहो तुम्ही पण दर्शन घ्या ना. नाही म्हटले, माझं काम झालं, आता मी निघणार. ती बाई गाडीच्या खाली उतरली बैलगाडीच्या आणि पुढे थोडीशी अंतरावर गेली आणि त्या बाईने मागे वळून पाहिलं. मागे वळून पाहिलं तर बैलगाडीही नाही, ते बाबाही नाही आणि कोणीच दिसलं नाही. ते तर अक्षरशः चक्क झाले की साक्षात सिंगाजी महाराज यांनी मला दर्शन दिलं. आणि होच किस्सा त्या बाईंनी त्या महाराजांना सांगितला आणि त्या बाबांनी आम्हाला सांगितला. असं सिंगाजी महाराजांचं महत्त्व आहे. पण काही कारणास्तव आम्ही त्यांच्या दर्शनाला जाऊ शकलो नाही. पण तुम्ही जर आले परिक्रमेला तर नक्की सिंगाजी महाराज यांच्या दर्शनाला आवर्जून जा. नर्मदे हर. नर्मदे हर. आम्ही आहोत सध्या बखलगाव येथे. इथे सुद्धा मनकामनेश्वर महादेव मंदिर, इथे व्यवस्था आहे परिक्रमावासीयाची. इथे सुद्धा आश्रम आहे.
रामकृष्ण हरी. तर आम्ही आता हातिया बाबा आश्रमाच्या पुढे आहोत आणि इथं लिहिलेलं आहे पैदल परिक्रमा मार्ग. तर इथून डायरेक्ट आता ओंकारेश्वर आहे आणि ओंकारेश्वर इथून आहे 12 किलोमीटर, म्हणजे अजून आम्हाला 3 तास तरी लागतात ओंकारेश्वर पोहोचायला. तर हातिया बाबा आश्रमाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आहे दिसते आणि हा कच्चा रस्ता आहे डायरेक्ट ओंकारेश्वर. लवकरच आता आमची परिक्रमा पूर्ण होणार आहे आणि आम्ही पोहोचणार आहोत ओंकारेश्वर. नर्मदे हर, जय हो. तर मंडळी, गेले 10 किलोमीटर झाले असतील आता आमच्यासोबत हे कुत्रं चालत आहे. आम्ही जिथं थांबलो तिथं हे थांबते आणि आम्ही निघालो की निघतो. मला तरी वाटते आता ओंकारेश्वरपर्यंत हे कुत्रं आमच्यासोबत येणार आहे. जर चाललं आमच्यासोबत तर तुम्हाला दाखवू आम्ही व्हिडिओमध्ये. नर्मदे हर. त्याची परिक्रमा पूर्ण होत असेल कदाचित. तर मंडळी, थोडंसं पुढे आल्यानंतर चांगला रस्ता लागतो हा सिमेंटचा. इथून टर्न घ्यावा लागतो इकडे उजव्या हातावर आणि इकडून आता जावं लागतं डायरेक्ट ओंकारेश्वर. इथून 8 किलोमीटर आहे. नर्मदे हर.
मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत हंगवाडा या गावामध्ये. तिथे बी आश्रम आहे, सदाव्रत आहे. आणि इथून अंदुज गाव आहे 2.5 किलोमीटर आणि त्याच्या पुढे मग ओंकारेश्वर. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदेश्वर महादेव मंदिर, इथं आश्रम आहे हा.
नर्मदे हर. ओंकारेश्वर कितना है बाबाजी?
हा बोर्डाजवळून रस्ता आहे हा सरळ जायला. ते गावामध्ये अन्नक्षेत्राचं बोर्ड लावलेलं आहे. आपल्याला इथून ही वाट पकडायची आहे.
अहो, कुठशी आम्ही पाटापासून वळालो पाहते गावात.
पुढं आल्यानंतर सुद्धा इथं गोशाळा आहे, इथं सुद्धा आपण थांबू शकतो.
आणि इथून ओंकारेश्वर आहे 5 किलोमीटर.
मंडळी सगळी.
एका घंट्याचा रस्ता आणि आम्ही ओंकारेश्वर मध्ये.
कन्या भोजन कुठं करायचं ते म्हणत होते कार्यक्रम ठेवू.
नर्मदे हर.
दो रास्ते जाएंगे, एक इधर जाएगा, एक इधर, वो दोनों मत जाना, सीधा झंडी बदल रास्ता है, वो सीधा जाना और एक सागुन का झाड़ आएगा, उसमें तीर का निशान आएगा, वो वहाँ चल जाना.
ठीक आहे.
नर्मदे.
अहो तुमचं
आता इथून फक्त 1 किलोमीटर ओंकारेश्वर राहिलेला आहे. रस्ता खूप खराब आहे हा, तुम्ही बघू शकता.
तर रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. फायनली आम्ही आज ओंकारेश्वर येथे पोहोचलो आहोत आणि आता जात आहोत गजानन महाराज संस्थान येथे. खूप उशीर झाला, पण आज आम्ही ओंकारेश्वर पोहोचलो. आज आम्ही चाललेलो आहोत 55 किलोमीटर मुंडीपासून थेट ओंकारेश्वर. नर्मदे हर. तर मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत आता गजानन महाराज संस्थान. आम्ही आता जात आहोत आतमध्ये. फायनली परिक्रमा पूर्ण झाली आणि संस्थांमध्ये आम्ही पोहोचलो. आम्ही शेगाव संस्थान येथे पोहोचलेलो आहोत. पहा इथे किती परिक्रमा असते. आज इतक्या लोकांची परिक्रमा पूर्ण झालेली आहे. म्हणजे का यातले काही काल 2 दिवस अगोदरही आलेले असतील, पण एवढेच या हॉलमध्ये आहेत, दुसऱ्या हॉलमध्ये सुद्धा एवढेच लोक आहेत. म्हणजे बरेच लोकांची परिक्रमा आज पूर्ण झालेली आहे. नर्मदे हर.